India times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. पहिल्याच पावसात पाणी तुंबत रस्त्याला आलेले नाल्याचे स्वरूप, कागदावर केवळ दिखाऊ असणारी नालेसफाई, घंटागाडीच्या अनियमित मनमानी भोंगळ कारभारामुळे शहरात विविध ठिकाणी साचलेले कचऱ्याचे ढीग, परिणामी शहरातील अस्वच्छता तसेच प्रशासनाचा भोंगळ कारभार, जागोजागी बंद असलेले स्ट्रीट लाईट अशा इतर अनेक महत्त्वपूर्ण नागरी समस्यांबाबत युवासेना आक्रमक. ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर यांच्या प्रमुख नेतृत्वात युवासेना पूर्व शहर अधिकारी निशाण पाटील तसेच युवासेना पश्चिम शहर अधिकारी राहुल सोमेश्वर यांच्या प्रमुख आधिपत्याखाली असंख्य युवासेना पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांसह प्रशासनाला धारेवर धरत विचारला जाब. तसेच आगामी 3 दिवसात नगरपालिका प्रशासनाकडून योग्य ती कारवाई न झाल्यास प्रशासनाच्या विरोधात तीव्र जनआंदोलन उभारत नगरपालिका प्रशासनाविरोधात भव्य मोर्चा काढणार. विकास सोमेश्वर यांचा प्रशासनाला सूचक इशारा. पहिल्याच पावसात रस्त्यावर पाणी तुंबत रस्त्याला आलेले नाल्याचे स्वरूप तसेच घंटागाडीच्या मनमानी अनियमित भोंगळ कारभारामुळे शहरात विविध ठिकाणी साचलेले कचऱ्याचे ढीग तसेच केवळ कागदावर केली जाणारी दिखाऊ नालेसफाई, शहरात अनेक ठिकाणी बंद असलेले स्ट्रीट लाईट तसेच शहरात जागोजागी पसरलेले घाणीचे साम्राज्य अशा व इतर अनेक महत्त्वपूर्ण गंभीर समस्येबाबत युवा सेना आक्रमक झाली असून ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली युवासेना पूर्व शहर अधिकारी निशाण पाटील तसेच युवासेना पश्चिम शहर अधिकारी राहुल सोमेश्वर यांच्या प्रमुख आधिपत्याखाली असंख्य युवासेना पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांच्या शिष्टमंडळाने प्रशासनाला सदर शहर नागरी समस्यांचा पाढा वाचत अक्षरशः धारेवर धरले. तसेच नगरपालिका प्रशासनाचे अतिरिक्त मुख्याधिकारी अभिषेक पराडकर यांची भेट घेत शहरातील जागोजागी पसरलेले घाणीचे साम्राज्य तथा पालिका प्रशासनाचे दुर्लक्षित कारभार, ठेकेदारांना पाठीशी घालण्याचे धोरण अशा व इतर अनेक गंभीर समस्यांबाबत प्रशासनाचा तीव्र निषेध करीत सदर गंभीर नागरी समस्यांबाबत प्रशासनाच्या माध्यमातून योग्य ती कार्यवाही करण्याचे मागणीयुक्त निवेदन यावेळेस ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाचे अतिरिक्त मुख्याधिकारी अभिषेक पराडकर यांना यावेळेस देण्यात आले. तसेच आगामी 3 दिवसात सदर महत्त्वपूर्ण नागरी समस्येबाबत योग्य ती अपेक्षित कारवाई न झाल्यास युवासेनेच्या माध्यमातून नगरपालिका प्रशासनावर भव्य मोर्चा काढीत नगरपालिका प्रशासनाविरोधात तीव्र जनआंदोलन उभारण्यात येईल असा इशारा ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर यांनी यावेळेस प्रशासनाला दिला. सदर प्रसंगी ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर, युवासेना पूर्व शहराधिकारी निशाण पाटील, युवासेना पश्चिम शहराधिकारी राहुल सोमेश्वर तसेच युवासेना शहर संघटक चंद्रकांत मोटे, युवासेना उपअधिकारी युनुस ख्वाजा चौधरी, महेश वाल्मिकी, नरेश कोळी, उदय जाधव, योगेश बाबर, महेश कोरडले आदी युवासेना पदाधिकारी तथा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, India Times News.
नमस्कार, मी विकास देवराज सोमेश्वर, शिवसैनिक अंबरनाथ. आज युवा सेनातर्फे आम्ही एक शिष्टमंडळ, ॲक्च्युली आम्ही सीओ साहेबांना भेटायला आलेलो, पण सीओ साहेब आम्हाला भेटले नाही, ॲडिशनल सीओ साहेब भेटले. आज शहरामध्ये जिथं बघितलं तिथं फक्त कचराच कचरा आहे. घंटागाडी वेळेवर येत नाही, कचरा हा उचलता येत नाही. लोक वैतागून तो कचरा गटरमध्ये टाकतायत, गटर जाम होतोय. पावसाळ्याचे दिवस आहे, अंबरनाथमध्ये नाला सफाई नाही, तो कचरा जाऊन नालामध्ये जातोय आणि नाला तिथं जाम होतोय आणि परत ते नाला सफाईचा एक टेंडर वेगळा. म्हणजे अंबरनाथकरांनी फक्त करच भरायचं का? पहिला एक धन कचऱ्याचा कर भरतोच आपण ऑलरेडी, पण आता ते ठेकेदाराला बिल जातोय का नाही जातोय त्याची आपल्याला आयडिया नाही आणि त्याच्याशी आपल्याला घेणदेण पण नाही. आमचं एकच म्हणणं आहे की एक अंबरनाथ स्वच्छ सुंदर जसं तुम्ही चेहरा दाखवताय दिल्लीला, तसं तुम्ही प्रॅक्टिकली जरा करावं. त्या संदर्भात आज आम्ही इथं यांना पत्र दिलंय, येत्या गुरुवारी म्हणजे 14 तारखेला जर ह्या 2-3 दिवसात शहराची जी अवस्था आहे जर तुम्ही बदलली नाही तर गुरुवारी युवासेनातर्फे इथं आम्ही आज मोर्चा घेऊन येणार आहे. तसेच आज अंबरनाथमध्ये तुम्ही जिथं धार्मिक स्थळ आहे, आज अंबरनाथ वेस्टला तुम्ही बघा गैबनशाहवाली दर्गा आहे, तिथं कचऱ्याचा एक मोठा एक डम्पिंग ग्राउंडच केला आहे. तसंच तुम्ही गावदेवी मंदिरला गेले तर गावदेवी मंदिरला तुम्ही बघितलं तिथं पण कचऱ्याचा एक मोठा ढिगारा ते केलेला आहे. म्हणजे लोकांना कचरा पाहिजे तिथं टाकतात का, तर का ते घंटागाडी येत नाही. जर घंटागाडी येत नाही तर कचऱ्याचा ढिगारा होतोय. आणि सोशल मीडियावर फक्त आम्हाला स्थानिक लोकांनाच ट्रोल करताय की शहरामध्ये शिवसेना काय करत आहे. तर आम्हाला ट्रोल करण्यापेक्षा लोकांना, जनतेला मी काय सांगू इच्छितो की तुम्ही उठा, तुम्ही जागृत व्हा, तुम्ही धन कचऱ्याचे पैसे भरता, टॅक्स तुम्ही भरता, तुम्ही ही नगरपालिका येऊ शकतात आणि येऊन यांना विचारपूस करू शकतात. या माध्यमाद्वारे मला हेच म्हणण्याचं आहे की येत्या 3 दिवसामध्ये सीओ साहेबांनी जर यामध्ये दक्षता घेतली तर चांगली गोष्ट आहे, नाहीतर आम्ही युवा सेना शिवसेनातर्फे इथं आम्ही आंदोलन करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. माझं नाव निशाण पाटील. मी युवासेना शहरप्रमुख, अंबरनाथ युवासेना अंबरनाथ पूर्व. विषय आहे कचरा, नालेसफाई, रोड लाईन. ह्या विषयामध्ये अंबरनाथ नगरपालिका पूर्णपणे अकार्यक्षम आहे. या अकार्यक्षम सणाचे म्हणजे याचा पूर्ण श्रेय आयुक्त साहेबांना जातोय अंबरनाथच्या, कारण की कोणत्याही प्रकारे कुठेही कोणत्याही कामाची आम्ही लोकांनी पाठपुरावा करून पण कोणतीही उपाययोजना केलेली नाही आहे. आज जवळजवळ ऑक्टोबरपासून पाठपुरावा करतोय कचऱ्यासाठी, लाईटसाठी, नालेसफाईसाठी, परंतु कोणत्याही कामामध्ये यश आलेलं नाही आहे. याचं पूर्ण श्रेय आयुक्त साहेबांचं आहे. ह्या विषयामुळे कुठेतरी येणाऱ्या निवडणुकीमध्ये डॉक्टर बालाजी किणीकरांचं कुठेतरी नाव खराब होईल याचं जाणीवपूर्वक कुठेतरी काम चालू आहे असं आमच्या युवा सैनिकांना दिसतंय. याच्याकडे शासनाने लक्ष द्यावे ही आमची युवा सेनेची विनंती आहे.